panvel शहरामध्ये तक्का भागामध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. मुलींच्या बालगृहाबाहेर पदपथावर एक नवजात अर्भक सापडलाय. हा सर्व भाग उच्चभ्रू वस्तीचा आहे. रात्री कुणीतरी footpath वर हे नवजात अर्भक सोडून दिल्याचं उघड झालंय. बाळासोबत serelact, कपडे आणि इंग्रजीमध्ये लिहिलेली चिठ्ठी सापडली आहे. दरम्यान या बाळावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
नागरिकांनी हा पण बोध घेणं गरजेचं आहे की अशा वेळेस वाट न बघता त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेणं, त्याला कारण ते आता उत्तम स्थितीमध्ये बाळ आहे, ही आता आनंदाची गोष्ट आहे. पण या घटनेकडे खूप गांभीर्याने पाहण्याची गरज आहे, कारण that is to be need of the present hour. कारण त्यांनी जी इंग्रजीमध्ये चिठी लिहिली आहे की it is very difficult to survive this child this financial aspects, so just मला सॉरी, माफ करा मला, अशा पद्धतीने त्या महिलेने उत्तम इंग्रजीमध्ये ते पत्र लिहिलंय, तर खूप शोकांतिक असं मला वाटतं.
तर बाळ सापडल्यानंतर प्रत्यक्षदर्शींनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
पोलिसांना आम्ही फोन करून कळवलं पोलिसांना की अशी अशी घटना झालेली आहे आपला, आणि त्यांनी तोपर्यंत येऊस तर बोललं, मग रडत होती मुलगी म्हणून उचललं, तर तिथं डिलिव्हरीचा सिद्धी क्लिनिक म्हणून हॉस्पिटल आहे, आम्ही तिथं घेऊन गेलो मुलीला. तिथं नर्सने त्यांनी चेकअप केलं वगैरे व्यवस्थित, त्यांनी सांगितलं की बाळ व्यवस्थित आहे, ठणठणीत आहे. मग तिथं आम्ही तिला दूध वगैरे पाजलं, तोपर्यंत पोलीस आले. पोलीस आल्याच्या नंतर मग त्यांनी प्रोसेस करून आता पोलीस स्टेशनला आलो.
काय काय त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं, जी चिठ्ठी मिळाली त्यात काय लिहिण्यात आलेलं आहे?
त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे की आम्ही मेंटली आणि फायनान्शियली आम्ही हे अफोर्ड करू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही तिथे ठेवलेलं आहे बाळ. म्हणजे जे कोणी असेल अज्ञात इसम त्यांनी लिहिलेलं चिठ्ठी.
तर बाळाला सांभाळण्याची क्षमता नव्हती तर एखाद्या सामाजिक संस्थांची मदत घेता आली असती, लोकप्रतिनिधींची मदत घेता आली असती, रस्त्यावर सोडून देणं गैर आहे, अशी प्रतिक्रिया भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी दिली आहे.
आव्हान आहे लोकांना की अशी छोटी बाळं रस्त्यावर टाकू नये, कारण त्याला जीवितहानी होऊ शकते. एखादा जर औषधाचा तुम्हाला उपचार होऊ शकत नसेल तर सामाजिक संस्था आहेत, आमच्यासारखी लोक आहेत, त्यांना सांगितलं तरी उपचारासाठी पैसे मिळू शकतात. आणि प्रत्येक पालकाला विनंती आहे की अशा पद्धतीने बाळाला बरं नसताना असं रस्त्यावर टाकू नये.